नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण चौदावे. शिक्षकांच्या खोलीत भयानक शांतता होती. सगुणला टाळण्यासाठी दिगंबरने मुद्दामच उशीर केला होता. प्रार्थनेची घंटा होण्याआधी दोन मिनिटे दिगंबर शिक्षकांच्या खोलीत आला तर खोलीत भयानक शांतता. कुणी चुकूनही एक शब्द बोलत नव्हता. दिगंबरला क्षणभर संशय आला की हे सगळे आपल्याबद्दलच तर बोलत नव्हते ना, आणि आपण आलो म्हणून तर ते पटकन बोलायचे थांबलेले नाहीत ना. त्याने खोलीच्या दारात येताच चौफेर नजर फिरवली. सगुण त्याच्याकडेच बघत होता. आज निघायला उशीर केलास असे सुद्धा सगुणने त्याला तेवढ्यातच विचारले. पण दिगंबर काही बोलला नाही. त्याने नजर वळवून उजवीकडे पाहिले. कुणी पेपर वाचत होतं, कुणी वही वाचत होतं. त्याला वाटलं हा सगळा बहाणा आहे. हात मोडक्या खुर्चीत जगदीश बसला होता आणि ओंजळीत धरलेली सोनचाफ्याची फुलं हुंगत होता. पलीकडं कोपऱ्यात वेताच्या आराम खुर्चीत आपटे मास्तर पोहले होते. समोरच्या पट्टीवर ठेवले त्यांचे पाऊल तडतड तडतड हालत नव्हते. आपल्या लग्नाचे फिसकटले हे सर्वांना कळलेले असावे असा त्याला संशय आला. त्याच संशयी नजरेने त्याने सर्वांकडे पुन्हा एकदा पाहिले. तेवढ्यात घंटा झाली. बहुतेक मास्तर उठून गेले. आपटे मास्तर तसेच पहुडले होते. दिगंबर रांगणेकरांच्या खोलीत गेला. रांगणेकर खिडकीचे गज धरून बाहेरच्या चबुतऱ्याकडे तल्लीन होऊन पाहत होते. येऊ का? त्याने विचारले. टिणेकरांकडचे असे एकाएकी का फिसकटले ते त्याला विचारायचं होतं. कोण? मी कामत. या या असे म्हणत रांगणेकर आपल्या खुर्चीत येऊन बसले आणि पटकन म्हणाले, हे कुणाचं काम असेल हो? कुठलं? दिगंबरला वाटलं टिणेकरांना कोणी काही सांगितलं की काय. ही जी मुक्ता गरोदर आहे. कसं सांगणार आणि कळणार तरी कसं? बोलता बोलता दिगंबर एकदम खंगल्यासारखा झाला. रांगणेकर काही ऐकू न आल्यासारखे बघत राहिले. एक गोष्ट तात्काळ म्हणजे अर्जंटली केली पाहिजे, ते भीत भीत म्हणाले. काय? शक्य असल्यास तुम्ही हवालदाराला सांगा. काय ते? तिला कोणीतरी सांगायला पाहिजे. काय?
ती कुशीवर झोपते तेव्हा बहुधा तिच्या पोटावर भार पडतो. तसा भार पडला तर आतलं पोर मरेल. हे बोलताना रांगणेकरांचे अंग शिरशिरल्यासारखे झाले. दिगंबर गप्प राहिला. त्याला वाटलं हे आपल्या कधीच लक्षात आलं होतं, पण तिला सांगणार कोण आणि सांगायचं कसं? हवालदाराला तरी कसं सांगायचं? काय एक एक गंमत असते नाही? रांगणेकर म्हणाले. काय? मला एवढी इच्छा आहे तर आम्हाला एक मूल नाही आणि ही वेडी बाई हिला मूल होतंय. मुलाची काळजी घ्यायला कोणी नाही आणि तिला मूल होतंय. असं बोलता बोलता ते चमत्कारिक हसले. ते हसले की रडले तेच कळलं नाही. आणि त्या मुलाचं पुढं काय होणार? त्याला बघणार कोण? तेच परत खरखरीत आवाजात म्हणाले आणि मग थोडा वेळ शर्टावर पडली तपकीर झाडत तसेच बसून राहिले. ती संधी साधून दिगंबर म्हणाला, टिनेकरांकडचं शेवटी जमलं नाही. हो हो, तुम्हाला माहीत होतं वाटतं. हो हो, त्यांनी देवाचा प्रसाद झाला नाही असं सांगितलंय. हो. इथे रांगणेकरांच्या आवाजात जरा बदल झाला असावा असं दिगंबरला वाटलं, पण मला ते कारण खोटं खोटं वाटतंय. रांगणेकरांनी एकदम चमकून नजर वर उचलली आणि ते दिगंबरच्या तोंडाकडे बघतच राहिले. मला माहीत आहे, दिगंबर म्हणाला, कुणीतरी त्यांना माझ्याबद्दल खोटं काहीतरी खोटं सांगितलंय. काय? हेच, आमचं घराणं वेडं आहे म्हणून आमच्या घरातली माणसं वेडगळ. रांगणेकर त्याला एकटक बघत राहिले आणि मग चोंदलेल्या आवाजात म्हणाले, तसं पाहता या जगात वेडं कोण नाही कामत. मी वेडा नाही, आमची विमल वेडी नाही, आपटे, जगदीश देसाई. ते आणखी काही नावे आठवण्यासाठी थांबले आणि मग म्हणाले, कामत, आपण सगळेच वेडे असतो, फक्त प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं असतं. सगुण नाईकचा काका महेश्वर बुवा तो वेडा नाही? मग सगुणला कशा मुली सांगून आल्या? त्याचं कसं लग्न झालं? दिगंबरला काहीतरी सिद्ध करायचं होतं, पण ते त्याला स्वच्छ शब्दात मांडता येत नव्हतं. त्याला आणखीही काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. That reminds me, Rangnekar मूळचाच खाजगी आवाज आणखी खाजगी करून म्हणाले, विचारतो म्हणून राग मानू नका.
काय? त्या महेश्वरचा आणि तुमच्या कुणाचा? काय काय? दिगंबर उतावीळ झाला. संबंध वगैरे म्हणजे खूप पूर्वी. कुणाशी? दिगंबर एकदम पराकोटीचा अस्वस्थ झाला आणि मारामारला उठल्यासारखा उठून उभा राहिला. लीव्ह it, राहू द्या. रांगणेकर जरा आतल्या आत टरकलेच. पण कुणाशी सांगा ना. रांगणेकर बघतच राहिले, एखाद्या वेड्याकडे पाहावे तसे. माझ्या आईशी? तो दात ओठ खात बघत राहिला आणि म्हणाला, कोणी सांगितलं? नाव सांगा, नाव सांगा, कुणी सांगितलं? नरडी आवळीनच त्याची, सोडणार नाही. दिगंबरचे डोळे बघता बघता लालबुंद झाले होते. क्षणभरात त्याला वेडाचा झटका येईल असे वाटत होते. त्याला बघता बघता रांगणेकर भ्याले. त्यांना वाटले हा एकदम आपल्या अंगावर झडप घेईल. आतून घाम झिरपला. घंटेवर हात मारून सखारामाला बोलवावे असा विचार करत ते जरा थांबले. तेवढ्यात शाळेबाहेर गडबड गोंगाट झालेला ऐकू आला. म्हणून रांगणेकर उठले आणि खिडकीपाशी गेले. पाहता तो आपटे, सगुण नाईक, आणखी दोघे तिघे मास्तर, काही मुले बाजाराच्या दिशेने धावत होती. काय झालं असे रांगणेकरांनी विचारले, पण कोणीच उत्तर दिले नाही. म्हणून ते बाहेर आले. पाहतात तर रस्त्यावरचे आणखी काही लोक गडबडने बाजाराच्या दिशेने धावत होते. काय झालं सखाराम? सखाराम? सखाराम दाढीचे खुंट कुरवाळीत लाजलेल्या शरमलेल्या तोंडाने म्हणाला, लोक चावडीकडे धावतायत. पण का? चावडीसमोर ती मुक्ता नागडी उभी आहे, तिला बघण्यासाठी. ते ऐकताच रांगणेकरांनी तपकिरीची डबी उचलली आणि ते बाजाराच्या दिशेने पळत सुटले. त्यांना पळताना पाहून डोक्याला हात लावीत सखाराम हसला आणि तसाच हसत उभा राहिला. मग स्वतःशीच पुटपुटल्यासारखा म्हणाला, सगळेच एडचाप. दिगंबर एकदम अशक्त झाला होता. तो शिक्षकांच्या खोलीत आला आणि वेताच्या आराम खुर्चीत बसला. त्याच्या मनात असंख्य किडे वळवळत होते. मागे त्याने एकदा हे ऐकले होते, त्याच्या आईसंबंधी आणि महेश्वर संबंधी, पण खरे काय ते कधीच कळलं नाही. भाऊ इतके देखणे होते की त्यांना सोडून आई लागेलच कशाला महेश्वरच्या नादी. महेश्वरमध्ये होतं काय, आहे काय? वर्णाने काळा, केसाळ, बाटलीतून बाहेर आल्या राक्षसासारखा आणि तसाच भीतीदायक हसणारा. त्याच्या नादी आई लागेलच कशी? दिगंबर विचार करता करता आराम खुर्चीत तळमळत होता. आणि असल्या गोष्टी म्हणजे कुणी स्पष्ट बोलणार नाही. उडत उडत एका दुसरा शब्द, फक्त संशय रुजवणारा शब्द.
त्याने एकदम बाजूला वळून पाहिले. त्याला वाटले पुन्हा कुणीतरी त्याला तोच महेश्वर संबंधीचा प्रश्न विचारतो आहे. जगदीश शेजारी येऊन बसला होता. वेड लागलाय? त्याने हातातली फुले घोळवीत विचारलं. त्याची मुद्रा तापलेली होती. कुणाला? दिगंबरचा आवाज एकदम वर चढला. या सगळ्या लोकांना का? ती वेडीबाई नागडी आहे, यात पाहण्यासारखं काय आहे? दिगंबर जगदीश देसाईच्या तोंडाकडे बघत राहिला. आपण काहीतरी तेजस्वी ऐकतो आहोत असं त्याला वाटलं. त्यांना शरम नको वाटायला? जगदीश म्हणाला. तुमची बायको नागडी असताना कोणी पाहिलं तर आवडेल तुम्हाला? तुमची बायको अशी अशी रस्त्यात नागडी उभी राहिली तर तुम्हाला कसं वाटेल? जगदीश देसाई संबंध आयुष्यभराचं एकदा अखेरचं बोलून घेतो आहे असं दिगंबरला भास झाला. प्रत्येक शब्दागणिक जगदीश थरथरत होता, आतून तुटत होता. भर चावडीत त्यांना नागडं करून हंटरनं फोडलं पाहिजेत. नाईक, आपटे, रांगणेकर, फडाफट फडाफट. जगदीश भयानक संतापाने हंटर ओढल्यासारखा हवेत हात ओढत होता. कामत, नमस्कार, मी जातो या गावाहून त्या गावी. माझ्या लेखी गावांना नावे नाहीत, बदली होईल तसे आपण जात राहायचे. तसाच जातो आहे. यापुढं तुझी माझी कदाचित कधीच भेट होणार नाही. गेली दोन वर्षे आपण बरेच एकमेकांच्या जवळ आलो. आजवर तुझ्या इतका दुसरा कुणीच माझ्याजवळ आला नसेल. माझ्याजवळ फारसे कुणी येत नाही. यात कुणाची चूक नाही. चूक असलीच तर ती माझीच. मलाच कुणाच्या जवळ जावे, बोलावे, मन मोकळे करावे असे कधी वाटत नाही. उलट एकट्या एकट्याने आपले आपल्या वाट्याला आलेले हे एकलकोंडे आयुष्य काढावे एवढेच वाटत असते. मागे तू मला एकदा विचारलं होतंस की तू पोस्टात पैसे का साठवीत नाहीस. त्यावेळी मी तुला उत्तर दिलं नव्हतं. उत्तर देऊन आपल्यासंबंधी काही सांगावं असं मला कधीच वाटत नाही, म्हणून त्यावेळी उत्तर दिलं नव्हतं. तुझ्या अशा कितीतरी प्रश्नांची मी उत्तरं दिलेली नाहीत आणि दिली नाहीत ते एका अर्थी बरंच, कारण माझ्या उत्तरांनी उगाच तुझ्या डोक्याला त्रासच झाला असता. पण आता हे पत्र लिहिता लिहिता सहज आठवण झाली म्हणून पोस्टात मी पैसे का ठेवीत नाही या तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. पैसे कशासाठी ठेवायचे? उद्यामध्ये मला कसलंच स्वारस्य नाही. उद्या मी पाहणार की नाही याचा विचार रात्री माझ्या मनात कधीही नसतो. रात्री झोपताना एक शुभ्र चादर डोक्यावरून ओढून मी प्रेतासारखा झोपतो. मी आजच्यापुरताच असतो. उद्या मी उठणार नाही एवढीच माझी भावना असते.
जगणे हे फक्त एकमेकांसाठी आहे. ज्या दिवशी आई गेलेली असेल त्याच दिवशी मीही गेलेलो असेन. गाडी बदलण्यापूर्वी आपण प्लॅटफॉर्मवर उभे असतो तसा मी उभा आहे असे मला सतत वाटत असते. त्यामुळे स्वभावातल्या या तात्पुरतेपणामुळेच मी तुझ्याशी विशेष मैत्री साधू शकलो नाही. याचंही मोठं वाईट वाटतं असं नाही. खरे म्हणजे मला कशाचे वाईट असे वाटतच नाही. माझ्या मनात या एकूण जीवनाबद्दलचा वाईटपणा इतका काठोकाठ भरला आहे की त्यात आणखी कसलाही वाईटाला आता जागा नाही. मी आज खूपच लिहित बसलो आहे, जणू आयुष्यभराचंच काहीतरी लिहून ठेवतो आहे. खरं म्हणजे हे गाव सोडून जाण्याआधी तुला भेटायला होतं, पण भेटावंसं वाटलं नाही. मला अत्यंतिक इच्छा अशी होतच नाही आहे. असू दे, आता मी जातो आहे. बदलीचे सव्याप सव्य कितपत आणि कुठवर चालणार आहे ते पाहू. शेवटी आपण पाल्यापाचोळ्यासारखे असतो. वाऱ्याने इथे तिथे जाऊन पडायचं, दुसरं काय? तू मला विसरून जा, मीही तुला विसरून जाईन. एकमेकांना आठवून आठवणींची ओझी वाहून करायचं आहे काय? तुझ्या बहिणीच्या संबंधात काही जुळलं नाही, जुळण्यासारखं नव्हतंच. तिच्या सुखाच्या दृष्टीने ते चांगलंच. तिचे एखाद्या अनुरूप किंवा सुखरूप मुलाशी लग्न होऊन ती सुखाच्या स्थळी पडो असे इच्छितो. नमस्कार. दिगंबर. नमस्कार. शेवटचा नमस्कार. सुभाष साळगावकर. सुभाषकडून आलेलं पत्र वाचून होताच वाचताना आपण घळघळ रडत होतो हे दिगंबराच्या लक्षात आलं. त्याच्या गालावरून पाण्याच्या ओळी ओघळत होत्या. त्याने गालावरचे पाणी पुसले सुद्धा नाही. तो तसाच बसून राहिला, निर्जीव झाल्यासारखा, शरीरातून चेतना पूर्णपणे निघून गेल्यासारखा. बसल्या जागेवरून तो खिडकीतून दूरवर बघत राहिला. संध्याकाळची चमत्कारिक धुसर वेळ. खिडकीच्या चौकटीतून त्याला दूरवरचे चौकोनी विश्व धुसर धुसर दिसत होते. दिसल्यासारखे न दिसल्यासारखे, पाण्याच्या कवचामधून दिसणारे, तडकलेले, कललेले. दूर कुठेतरी क्षितिजाच्या आसपास वातावरण लहरींसारखे थरथरत होते, आभासासारखे. आणि निर्जन ओसाड भूतमाळावरून दोन विचित्र जीव पुढे चालले होते. पाठीवरल्या ओझ्याने पुढे वाकलेले, उलटी उलटी पावले पुढे पुढे रेटणारे. कितीतरी वेळ दिगंबर तसाच बसून होता, बघत होता सारखा एकटक. ते दोन जीव कष्टाने चालत होते, ओझ्याने वाकले होते. ते चाल चाल चालत आहेत आणि त्यांच्या पावलाखालचा रस्ता उलटा फिरून त्यांना जागच्या जागी ठेवतो आहे असं त्याला वाटत होतं.
एकेकाच्या वाट्याला नको ते काहीतरी येत असतं आणि त्याला ते सक्तीनं भोगावं लागतं. त्यातून त्याची सुटका नाही. हे दोघे जीव असे का जगत आहेत? ही दोन जिवंत भूते अशी का दिवस ढकलत आहेत? का वनवन फिरत आहेत या गावातून त्या गावाकडे? ही माणसं एकदा कधीतरी मेलेली होती, मरून पुन्हा उठली. ती त्याच वेळी तशी मरून गेली असती तर? त्यांना शेजाऱ्यांनी इस्पितळात नेऊन का जगवले? कशासाठी त्यांनी त्यांच्यावर नको असलेले हे आयुष्य लादलं? कुठवर ही दोन भूते अशी उलट्या पावलांनी वन वन फिरणार आहेत? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.